जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाची दुरवस्था झाली असून कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर पाण्याचं डबकं, रस्ते उखडलेले, शौचालयाची दुरवस्था तर हिरकणी कक्षाला टाळं लागलेलं दिसून येतं.
जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाची सध्या चांगलीच दुरवस्था झाली असून या ठिकाणी पावसात पडलेल्या पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नसल्यानं जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच पाण्याचं डबकं साचत आहे. त्यामुळं या कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांना आणि कर्मचाऱ्यांना येण्याजाण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. तसंच जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत, त्यामुळं वाहतुकीला अडथळाही निर्माण होत आहे. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयात आलेल्या महिलांसाठी बांधण्यात आलेल्या हिरकणी कक्षाला कायम टाळं असतं, त्यामुळं महिलांना कुचंबणा सहन करावी लागत आहे. या ठिकाणी असलेल्या शौचालयाचीही दुरवस्था झाली आहे, त्यामुळं याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी सर्व स्तरातून लावून धरण्यात आली आहे. या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय एक आणि दोन, पुरवठा विभाग, भूमी अभिलेख, जिल्हा दुय्यम निबंधक, रोजगार हमी योजना, भूसंपादन अशी महत्त्वाची कार्यालयं आहेत. तसंच या ठिकाणी सेतू कार्यालयही कार्यरत आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या मोठी असते, त्यामुळं या ठिकाणी तातडीनं दुरुस्ती करावी तसंच पाण्याचा निचरा करून द्यावा अशी मागणी अनेकांनी लावून धरली आहे. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील अडचणी आणि समस्या तातडीनं मार्गी लावण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळं येत्या काही दिवसात जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या अडचणी आणि समस्या सुटतील असा विश्वास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केला.